हॅलो स्टुडंट्स, मी गोदावरी तुम्हा सर्वांचं स्वागत करते तुमच्या आवडत्या चॅनलमध्ये Easy English Grammar for eight nine ten. खडखड इंग्रजी वाचायला शिकूया पार्ट फोर्टीन. हो, पार्ट चौदावा. यामध्ये आज आपण शिकणार आहोत जगातील अगदी मोठे मोठे शब्द जरी आले तर ते कसे वाचायचे. मोठमोठे शब्द वाचण्याच्या वेगवेगळ्या ट्रिक्स, बारा, एकूण बारा ट्रिक्स मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. स्टुडंट्स, हा व्हिडिओ अतिशय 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 इंटरेस्टिंग आहे, कारण पहा तुम्हाला इथे समोर जगातले तीन मोठे शब्द दिसत असतील, तेही मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे. तुम्हाला आश्चर्य वाटेल की एवढे मोठे मोठे शब्द, बावन्न अक्षरी, पंचेचाळीस अक्षरी, छत्तीस अक्षरी शब्दसुद्धा आपण वाचू शकतो का? तर यस मुलांनो, कितीही मोठे शब्द असतील तरीही तुम्हाला ते वाचता येतील. त्यासाठी फक्त या व्हिडिओमध्ये मी सांगितलेल्या ज्या बारा युक्त्या आहेत, ज्या बारा ट्रिक्स आहेत, त्या बारा ट्रिक्स मात्र तुम्हाला फॉलो करायच्या आहेत. या बारा ट्रिक्स जर तुम्ही योग्य पद्धतीनं आणि अगदी खडखड पाठ केलीत तर तुम्हाला कुठलाही अगदी हे जगातले तीन मोठे शब्दसुद्धा तुमच्यासमोर आले तर तुम्ही ते नक्कीच वाचू शकाल. तर मग स्टुडंट्स, जास्त वेळ न घालवता सर्वात प्रथम मी तुम्हाला हे जगातले तीन मोठे शब्द जे आहेत ते तुम्हाला मी वाचून दाखवते. आणि स्टुडंट्स, हे जे मोठे शब्द आहेत ते तर वाचून दाखवेलच, पण त्याच नंतर मी तुम्हाला इथे बारा ट्रिक्स सांगणार आहे. ज्या बारा ट्रिक्स म जर तुम्ही शिकून घेतलात तर तुम्हाला अशा प्रकारचे कितीही मोठे मोठे शब्द आले तरीही आता तुम्हाला मोठ्या शब्दांची भीती ही अजिबात वाटणार नाही. हा अर्थ आहे या मोठ्या शब्दाचा, जो जगातला तिसरा मोठा शब्द आहे. स्टुडंट्स, हे जे सर्व मोठे मोठे शब्द आहेत तर ते काही शब्दकोशामध्ये असतात तर काही नसतात. याच्यामध्ये काही विरोधाभास आहेत, काही विरोध आहेत की कोणी म्हणतं हा मोठा शब्द आहे, कोणी म्हणतं नाही याहीपेक्षा मोठा शब्द आहे. तसं पाहायला गेलं तर स्टुडंट्स असं म्हणतात की जगामध्ये एक मोठा शब्द एवढा मोठा आहे ज्याच्यामध्ये दोन लाख शब्द आहेत, दोन लाख लेटर्स आहेत. विचार करा स्टुडंट्स. आणि म्हणे हा शब्द वाचण्यासाठी आपल्याला दोन ते तीन तासाचा वेळ लागतो. बघा, एवढा मोठा सुद्धा शब्द जगामध्ये अस्तित्वात आहे. सो स्टुडंट्स, इतके मोठे शब्द तर आपल्याला वाचावे नाही लागणार, परंतु मोठे मोठे शब्द जरी आले तर ते कसे वाचायचे याच्या बारा ट्रिक्स आपण आज पाहूया. तत्पूर्वी बघूया हे तीन मोठे जे शब्द आहेत ते कशा पद्धतीनं वाचायचा. हा पहिला लेटर आहे बावन्न अक्षराचा. स्टुडंट्स, याच्यावर मी शॉर्ट्स पण केलेले आहेत ज्यामधनं तुम्हाला हे शब्द वाचायला शिकता पण येतील. इथे मी फक्त वन टाईमच वाचून दाखवणार आहे. शॉर्टमध्ये मी तुम्हाला ते कसं वाचायचं तेही शिकवलं आहे, ते तुम्ही जरूर अभ्यासा, म्हणजे तुम्हाला तुमच्या मित्रांना असे गमतीशीर शब्द देऊन त्यांच्यामध्ये फेमसही होता येईल आणि थोडीशी मजा पण करता येईल आणि मि विद्यार्थी मित्रमैत्रिणींची मजाही घेता येईल. तर स्टुडंट्स, पहिला शब्द आहे बावन्न लेटर्सचा. बघा, एवढे बावन्न लेटर्सचा शब्द पहा, मी एकदा वाचून दाखवते. ॲक्विओ सॅलिनो कॅल्क्युलिनो सिरिसिओ ॲल्युमिनोसो क्युप्रिओ विट्रिओलिक. स्टुडंट्स, नेक्स्ट फोर्टी फाय लेटर्सचा शब्द आहे तो बघा कोणता आहे, न्यूमोनो अल्ट्रामायक्रोस्कोपिक सिलिको व्होल्कॅनोकोनिसिस. त्यानंतर तिसरा शब्द आहे थर्टी सिक्स लेटर्सचा, ज्या शब्दांचा मुळातच अर्थ आहे मोठ्या शब्दांची भीती. मुलांनो, खूप विद्यार्थ्यांना मोठ्या शब्दांची भीती असते, परंतु मी गॅरंटी देऊन शा सांगते की यामधल्या जर बारा ट्रिक्सचा तुम्ही नीट अभ्यास केलात, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात आणि यातील सर्व गोष्टी लिहून घेतल्या आणि त्या पाठही केलात तर तुम्हाला अशी मोठ्या शब्दांची भीती अजिबात राहणार नाही. बघा मग हा शब्द कशा पद्धतीनं वाचायचा. हिपोपोटोमॉन्स्ट्रो सेस्क्विप डेलिओफोबिया, हिपोपोटोमॉन्स्ट्रो सेस्क्विप डेलिओफोबिया. बघा स्टुडंट्स, मी एवढे मोठे शब्द जर वाचू शकत असेल तर तुम्हीसुद्धा अशाच पद्धतीचे हे सर्व शब्द वाचू शकाल. चला तर मग त्या बारा ट्रिक्स बघूया. आणि तुम्हाला जर हे तीन शब्द, मोठे शब्द तुम्हाला वाचायला शिकायचं असेल तर शॉर्ट्स जरूर पहा, त्यामधून एका मिनिटामध्ये याचं रिपिटेशन तुम्ही करू शकाल आणि तुम्ही त्यामधनं तो शब्द जास्त वेळेस ऐकून तुम्हाला तो अगदी मुखपाठ म्हणताही येईल आणि आपल्या विद्यार्थी मित्रांची थोडी मजा, थोडी गंमत, थोडी खेचता पण येईल. ठीक आहे, ओके. अशा इंटरेस्टिंग व्हिडिओ आपण खूप घेऊन येत असतो आणि सुट्ट्यामध्ये तर आपण खूप मजेशीर गोष्टी इंग्रजीच्या शिकणार आहोत. स्पोकन इंग्लिशकडे तर आपल्याला वळायचंच आहे मुलांना. यासाठी तुम्ही ह्या सर्व गोष्टी बारकाईनं अभ्यास करत चला, म्हणजे तुम्हाला स्पोकन इंग्लिशचा जो कोर्स असेल तो तुम्हाला अगदी झटपट जमणार आहे. यूट्यूबवर तो फ्रीमध्ये सुद्धा अपलोड करणारच आहे मी. सो स्टुडंट्स, या प्रत्येक गोष्टीसाठी एक लाईक तो जरूर बनता है. तो स्टुडंट्स, लाईक जरूर करत राहा आणि हो, चॅनल सबस्क्राईब करून घ्या, ते करावंच लागेल, कारण असे जर इंटरेस्टिंग गोष्टी शिकायच्या असतील तर तुम्ही चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घेणार आहात, म्हणजे तुम्हाला येणारे सर्व इंटरेस्टिंग व्हिडिओ याच्या लिंक्स तुम्हाला मिळतील. चला तर स्टुडंट्स, बघूया ह्या बारा ट्रिक्स कोणत्या आहेत ज्या मोठे शब्द वाचण्यासाठी आपल्याला कामी आलेल्या आहेत. स्टुडंट्स, मोठे शब्द वाचण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची जर ट्रिक असेल स्टुडंट तर ती असते शब्दांची फोड करा.
बघा, पहिली आणि सगळ्यात most I M P trick आहे शब्दांची फोड करा. ही कशी फोड करायची असते यापूर्वीच्या व्हिडिओत पण मी तुम्हाला ही सांगितलेली ट्रिक आहे, तरी पुन्हा एकदा इथं रिपीट करते कारण this is very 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 important trick. ही शिकून घ्या स्टुडंट्स. मी एकच एक्झाम्पल इथे दिले, परंतु येणाऱ्या काही व्हिडिओजमधनं आपण या पद्धतीच्या ह्या बारा ट्रिक्स वापरू वापरून शब्द कसे वाचायचे हेही मी तुम्हाला नक्की सांगेल. तर स्टुडंट्स बघा, कॉन्सनंटपासून वॉवेलपर्यंत जो मोठा शब्द असतो, ह्या मोठ्या शब्दाची आपल्याला जेव्हा फोड करायची असते स्टुडंट्स, तेव्हा ही फोड करत असताना आपण ती कशी करणार आहोत? तर बघा, कॉन्सनंटपासून वॉवेलपर्यंत आपल्याला त्या शब्दाची फोड करत जायची आहे. आता शब्दाची फोड करा, ठीक आहे मॅडम, पण कशी आणि किती लेटर्सची करावी, असा काही नियम असतो का? तर तसा ठराविक असा नियम नसतो. मग काय असतं ते? तर त्यासाठी स्टुडंट्स आपल्याला काय करायचं असतं, तर कॉन्सनंटपासून वॉवेलपर्यंत, बघा हा आर हा कॉन्सनंट आहे, आरच्या नंतर ई, ई हा कॉन्सनंट आहे, तर ह्याची एक जोडी बनवा, म्हणजे तुमचा हा एक शब्द फोड केलेला शब्द तयार होईल. कारण फोड कुठपर्यंत करावी हे समजलं पाहिजे. तर कॉन्सनंटपासून वॉवेलपर्यंत तुम्ही याची फोड करा. तशाच प्रकारे बघा मी इथं केलेली आहे, एस हा कॉन्सनंट आहे, पी कॉन्सनंट आहे, ओपर्यंत फोड केली मी, एस पी ओ. ओके. त्यानंतर पहा एन कॉन्सनंट आहे, एस कॉन्सनंट आहे, आयपर्यंत केली, कारण कॉन्सनंटपासून वॉवेलपर्यंत आपल्याला फोड करायची आहे. सो एन एस आय अशी फोड केली. त्यानंतर इथे आता बी झालं की आय आहे, म्हणजे एक कॉन्सनंट आहे एक वॉवेल आहे. सो बी आयला मी अंडरलाईन केलं. अशा पद्धतीनं याच्या फोड करून घेतल्या. मग आपल्याला हा शब्द वाचता येतो, रिस्पॉन रिस्पॉ C B L T, responsibility, responsibility, responsibility. So students, अशाच पद्धतीनं शब्दांची फोड करून तुम्ही कितीही मोठे मोठे शब्द असले तरीसुद्धा तुम्ही त्याची फोड करू शकता. सुरुवातीलाच फक्त तुम्हाला अशा पद्धतीनं फोड करून वाचावं लागतं. एकदा का ह्याची प्रॅक्टिस झाली की मग तुम्ही अगदी अशी फोड न करतासुद्धा समोर आलेला शब्द छानपैकी वाचू शकाल. आणि मुलांनो, या श पद्धतीचा उपयोग हा तुम्हाला इंग्रजी लिहिण्यासाठी सुद्धा होतोय. मी या सर्व चॅनल्स म व्हिडिओमधनं तुम्हाला मी इंग्रजी वाचायलाच केवळ शिकवत नाही आहे. आपलं जरी हेडिंग असेल की चला शिकूया इंग्रजी वाचायला, नुसतं हे वाचण्यासाठी उपयोगी नाही मुलांनो, तर हे लिहायला पण उपयोगी येणार आहे. कारण आपण याच पद्धतीनं लिहितो. रिस्पॉन्सिबिलिटी असा उच्चार जर मॅमने सांगितला आणि शब्द लिहा म्हटलं, स्पेलिंग लिहायला सांगितलं, तर त्यावेळेस तुम्हाला फोड करून एक एक स्पेलिंग तयार करता येतं. रिस्पॉन्सिबिलिटी, री आर ई री, स्पॉ एस पी ओ स्पॉ, अन्सिबिलिटी N S I B I L I T Y असा तुम्हाला स्पेलिंग तयार करता येऊ शकतं. त्यानंतर स्टुडंट्स, नेक्स्ट ट्रिक्स आपण पाहणार आहोत. त्या सर्व ट्रिक्स ज्या आहेत त्या एका शब्दाशी संबंधित आहेत, तो म्हणजे सफिक्स.
मुलांनो, पहिले तर लक्षात घ्या की सफिक्स म्हणजे काय असतं. तर मूळ शब्द जो असतो त्या मूळ शब्दाला शेवटी, मूळ शब्दाच्या शेवटी काही आपण शब्द जोडत असतो. तर हे जे जोडलेले शब्द असतात तर याला म्हणत असतात सफिक्स. ओके, मूळ शब्द जसं की बघा इथं रीड हा मूळ शब्द आहे, रीड, रीडच्या नंतर ह्याला इंग लागलेलं आहे, I N G इंग, म्हणून ह्या मूळ शब्द रीडवरून नवीन शब्द तयार झाला. बघा ह्याला इंग शब्द जोडलेला आहे, म्हणजे ह्या मूळ शब्दाला इंग शब्द जोडलेला आहे, म्हणजे हा सफिक्स झाला, इंग हा सफिक्स झाला. तर मुलांनो, असे हे आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे अकरा सफिक्स आणि त्याचे हे उच्चार हे पाठच करायचे आहेत. ह्या दोन गोष्टी जर तुम्ही पाठ केल्या तर याच्यावरून तुम्हाला एक नाही दोन नाही शेकडो शेकडो शब्द तुम्हाला वाचता येणार आहेत स्टुडंट्स. त्यासाठी फक्त काय करायचं आहे, हे सफिक्स सर्व बारा पाठ करायचे आहेत, अकरा सफिक्स आहेत आणि हे एक बारावी महत्त्वाची ट्रिक. अशा बारा ट्रिक्स तुम्हाला फॉलो करायच्या आहेत. त्यासाठी हे सर्व सफिक्स शिकून घ्या, त्याचे उच्चार शिकून घ्या, त्यानुसार याचे हे एक्झाम्पल्स आपण बघूया. हे सर्व तुम्ही पाठ केल्याच्या नंतर या टाईपचे येणारे असंख्य शब्द तुम्ही वाचू शकणार आहात. चला तर स्टुडंट्स, पहिला शब्द बघूया. बघा, पहिला सफिक्स आहे इंग, I N G. उच्चार करायचा आहे आपल्याला इंग. आता हे पाठच करायचं आहे. इंग म्हटलं की आपल्याला स्पेलिंग लिहायचं आहे I N G, ing. So शब्द बघा कसा वाचणार. मूळ शब्द तर तुम्हाला रीड वाचता येतो, मग I N G लागलं आहे ह्याला, मग read ing, reading, read ing, reading, play ing, playing, play ing, playing. Next I S M. खूप शब्दांना I S M म्हणजे इझम, इझम हा उच्चार आहे त्याचा. तर हे I S M हे सफिक्स जेव्हा लागतात तेव्हा बघा शब्द कसा बनतो. पहा, पहिला मूळ शब्द आहे journal, ism, I S M, journalism, journalism. National, nationalism, nationalism. Students, हे उच्चार करत असताना थोडासा उच्चारामध्ये बदल होत असतो. जर्नल आणि इझम लावताना न्या शब्द करावा लागतो, तसाच नॅशनल, नॅशनॅलिझम, नॅशनॅलिझम. तर असे जे बारकावे असतात ते तुम्हाला हळुवारपणे प्रॅक्टिसनं वाचून तुम्हाला हे नक्कीच जमून जातात, हे तुम्ही शिकून जाल. त्यानंतर नेक्स्ट सफिक्स आहे students A T E, ate, delicate. बघा ate, so delicate, candidate, candidate. त्यानंतर आहे I V E, eve, eve.
Sensitive, I V E लागला, काय शब्द तयार झाला? Sensitive, sensitive. Expensive, expensive. Now next A B L E. Okay, sorry, यात एल राहिला आहे. Able, A B L E, able. So word बघा, अनेबल. सो अनेबल वर्ड्स पहा, अनेबल, राईट. त्यानंतर cup capable, capable. Now the next word, the next word एबलच्या नंतर बघा O U S, us, us. Generous, generous, generous. Enormous, enormous, enormous. Next बघा suffix T I O N किंवा एस आय ओ एन जर आलं तर त्याचा उच्चार असणार आहे शन. दोन्हीचा उच्चार होतो शन. फंक्शन, बघा फंक्शन शब्दात टी आय ओ एन हा सफिक्स आहे जोडलेला, त्याचा उच्चार करायचा आहे आपल्याला शन, फंक्शन. आता फंक तरी कसा उच्चार करायचा, तर याचे सर्व व्हिडिओज आपण ऑलरेडी अपलोड केलेले आहेत. ज्यांनी ह्याचे अगोदरचे व्हिडिओज पाहिलेले नाहीत, यापूर्वीचे आपण तेरा व्हिडिओज अपलोड केलेले आहेत. यामध्ये आपण शब्दपाठांतरापासून सुरुवात केली होती इंग्रजी वाचनासाठी. तर यातले सर्व व्हिडिओज तुम्ही नक्की जरूर पहा आणि संपूर्ण व्हिडिओज एका वहीमध्ये सिस्टमॅटिक पहिल्या व्हिडिओपासून अशा पद्धतीने व्यवस्थित लिहून घ्या. तुमच्यासाठी हा पार्ट अतिशय महत्त्वाचा असणार आहे, कारण हा भाग केवळ शिकण्याचा किंवा लिहिण्याचा नाही, इंग्रजी वाचनाचा नाही, तर स्पोकनसाठी तुम्हाला याचा खूप फायदा होणार आहे. तेव्हा हे सर्व गोष्टी जर तुम्ही केल्या तर इंग्लिश स्पीकिंग तुम्हाला अगदी इझिली जमेल. तर बघूया शन कशा पद्धतीनं उच्चार होतो. Function, T I O N आलं तरी शन उच्चार करायचा आहे, एस आय ओ एन असेल तरी शन, pension, pension. Now next, next suffix ment, ment. Treat शब्द आहे, त्याला मेंट लावलं आहे, ट्रीटमेंट, ट्रीटमेंट. ट्रीट छोटा शब्द वाटतो, मेंट जोडलेला शब्द आहे, जोडलेला शब्द मेंट म्हणजे सफिक्स जोडला आहे, treatment, payment, payment. Now the next suffix ness, N E double S, ness. Illness, fitness, Illness, fitness. So students, या पद्धतीनं तुम्ही सर्व आणि अशा अनेक तुम्ही पुस्तकं असतात तुमच्याकडे इंग्रजीचे, कोणत्याही क्लासचे असू द्या, ते तुम्ही घ्या, समोर घ्या आणि ते वाचायचा प्रयत्न करा. आणि ते वाचत असताना या पद्धतीचे कुठले वेगळे सफिक्स आहेत का, आणि भरपूर सक्ष सफिक्स आहेत जे काही खूप नेहमी नेहमी येणारे सफिक्सेस आहेत, ते मी तुम्हाला इथं दाखवते आहे आणि सांगते आहे, जेणेकरून की हे सर्व सफिक्सचा जर तुम्ही अभ्यास केला तर तुमच्यासमोर कोणतेही शब्द आले तर तुम्ही ते वाचू शकाल आणि ते सर्व शब्दांचे स्पेलिंग तुम्ही लिहू शकाल. आणि स्टुडंट्स, हे जर सर्व तुम्हाला पाठ झालं तर तुम्हाला शब्द पाठांतर करायची गरज नाही, पाठांतर करायची अजिबात गरज नाही. तुम्हाला एकदा का हे असचा काय उच्चार असतो, त्याचं स्पेलिंग काय असतं, अस म्हणलं की अरे यू एस नाही ओ यू एस पण असतं, मग तुम्ही उच्चारात लिहाल स्पेलिंग लिहिताना की ओ यू एस असेल, मग तुम्ही या पद्धतीनं त्याचे स्पेलिंग लिहित असताना तुमच्या मिस्टेक्स कमी होतील आणि तुम्हाला शब्द पाठांतरसुद्धा सहज जमेल. सो तुम्हाला या सर्व गोष्टी ज्या आहेत, ज्या या व्हिडिओत मी सांगितलेल्या आहेत, this is very very most important video of this series. इंग्रजी वाचन सिरीजमधला हा अतिशय महत्त्वाचा असा हा तुमच्यासाठीचा व्हिडिओ असणार आहे, कारण स्टुडंट्स तुम्हाला हा जर अभ्यासला तर तुम्हाला सगळंच येणार आहे, लिहायला, वाचायला आणि बोलायला. सो स्टुडंट्स, नेक्स्ट सफिक्स बघूया आपण, ful. F U L, ful, careful, helpful. Okay, careful, helpful, ful हा सफिक्स लागलेला आहे. त्यानंतर आणखी एक अतिशय महत्त्वाचा सफिक्स आहे student, T U R E, ture. Okay, T U R E याचा उच्चार करायचा आहे चर, चर. बघा मिक्सचर, मिक्स वर्ड आहे मूळ, त्याला टी यू आर ई लागले, मिक्सचर, मिक्सचर, पिक्चर, पिक्चर. हे जर पाठ असेल की टी यू आर ईचा उच्चार चर आहे, तर अशा प्रकारचा कोणताही शब्द येऊ द्या ज्यात शेवटी टी यू आर ई आहे, तुम्हाला सहज समजेल की तो शब्द असणार आहे चर, culture, mixture, picture. Okay students, आता तुम्हाला समजलं असेल स्टुडंट की कोणतेही मोठे शब्द चे जर अशा पद्धतीनं आपण बारा ट्रिक्स वापरल्या तर आपल्याला कोणताही शब्द वाचता येतो. म्हणजे मोठ्या शब्दांची भीती जी आहे, जी अशा मोठ्या शब्दांनी तयार होते, ती भीतीसुद्धा दूर होते. आणि मुलांनो, तुम्हाला आता कळालं असेल की हे सर्व शब्द मी कसं काय वाचू शकले. तुम्हीही नक्कीच गमतीशीररित्या ह्या सर्व गोष्टी शिकून घ्या, म्हणजे तुम्हालासुद्धा इंग्रजीमधल्या अशा अनेक महत्त्वाच्या गोष्टी करता येतील. इंग्रजी वाचन, लिखाण सर्व काही नक्कीच नक्कीच जमेल. आणि स्टुडंट्स, हा एवढा इंटरेस्टिंग व्हिडिओ आहे, लाईक तर तुम्ही केलंच असेल, केलं नसेल तर लाईक जरूर जरूर करा, कारण it motivates मी आणि मला मोटिवेशन मिळालं तर तुम्हाला माहिती आहे पहा किती यासारखे अगदी एवढे मोठे मोठे शब्द आणि त्याचे सर्व इंटरेस्टिंग उच्चारसुद्धा मी तुम्हाला सांगितलेत. अशा अनेक इंटरेस्टिंग गोष्टी मी तुमच्यासाठी आणखी घेऊन येईल. सो लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. आणि हो स्टुडंट्स, ज्यांना हे शब्द जे आहेत, ज्यांना वाचायला जमलेत त्यांनी नक्की कमेंट करा की येस मॅम, मला पहिला शब्द वाचायला जमला, मला दुसरा जमला, मला तिसरा जमला. जे शब्द तुम्हाला वाचायला जमले ते जरूर जरूर मला सांगा. या व्हिडिओतनं कळालं नसेल तर याच्या शॉर्ट्स अपलोड केलेले आहेत, त्या पहा, त्यातून शिका. त्यानंतर मला याच्यामध्ये कमेंट करून सांगा की यापैकी तुम्हाला कोणता शब्द वाचता आला आणि तुम्हाला असे मोठे शब्द वाचायला आवडतील का हे पण मला जरूर सांगा. आपण असे इंटरेस्टिंग, एवढे मोठे नाही परंतु तुमच्या लेवलचे विद्यार्थ्यांना जसे मोठे शब्द वाचावे लागतात त्याचे सर्व व्हिडिओज पण आपण नक्कीच अपलोड करूया. सो स्टुडंट्स, चॅनल सबस्क्राईब जरूर करून घ्या, कारण चॅनल सबस्क्राईब केलं तर तुम्हाला ह्या सर्व नोटिफिकेशन्स वेळेवर मिळतील. बेल आयकन जरूर दाबून घ्या, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन्स मिळतील आणि वेगवेगळे इंटरेस्टिंग व्हिडिओज तुमच्यापर्यंत सर्वात पहिले पोहोचतील. So thank you so much for watching. Thank you.